नमस्कार. आमची शाळा परमेश्वर माध्यमिक विद्यालय, विरसनी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. माझे नाव प्रांजली संतोष बाकोटकर. मी इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी आहे.
नमस्कार, मी सिमरन अब्दुल रहीम शेख. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे.
नमस्कार, मी अक्षरा अनिल रायफळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे.
आमच्या टीमचे नाव स्वराज्य आहे. आम्ही विकसित भारत बिल्डोथॉन 2025मध्ये सहभागी होत आहोत. आमचा विषय आत्मनिर्भर भारत अंतर्गत आहे. आमच्या परिसरात मोठ्या प्रमाणात वर्ग मजूर आहेत. जेव्हा मजूर आपल्या डोक्यावर भार वाहताना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागते आणि अशा या त्रासामुळे त्यांना होत असलेल्या आजाराला, आर्थिक खर्चाला समोर जावे लागते.
या समस्येवर उपाय म्हणून आमच्या टीमने हे भारवाहक यंत्र तयार केले आहे. या भारवाहक यंत्राला आपल्या खांद्यावर घेऊन एखादे वजन त्या यंत्रावर घेऊन जेव्हा वाहकतो, तेव्हा त्याचा भार आपल्या खांद्यावर पडतो. खांद्यावर पडत असल्याने मान, पाठ, कंबर व मणक्याचे आजार या संबंधी समस्या निर्माण होत नाही व भारवाहन करणाऱ्या मजुरांसाठी हे यंत्र खूप उपयुक्त आहे.
या यंत्राच्या उपयोगामुळे मानेवर पडणारे सरळ वजन दोन्ही खांद्यावर विभाजन होते व वजनाचे भार मोठ्या प्रमाणात जाणवत नाही. मान मोकळी राहते व आपले दोन्हीही हात मोकळे राहतात. या यंत्राच्या उपयोगामुळे शारीरिक संतुलनही स्थिर राहते. शरीराचे संतुलनही स्थिर राहते. एकंदरीत या भारवाहक यंत्रामुळे मजुरांचे आरोग्यही चांगले राहते व आर्थिक बचतही होते.
धन्यवाद. आम्ही विकसित भारताच्या निर्मितीसाठी आमचा छोटा पण महत्त्वाचा वाटा उचलत आहोत.